चल बाई, सगळ्यांचे धुणं धाणं झाले. त्या पुष्पीचं त्यांचं विचारत्यात मला, झालं का धुणं, झालं का धुणं. गेल्या वर्षी रेशमीन मी होते तेव्हा धुत होतो दोघी. आता ती दोन जीवाची, आता कुठं धुईत बसन, आडावली साडावली. मी काय करते, साऱ्या कपड्यांचे गठुडे एका खोलीमध्ये बंद करते, कुलूप लावते आणि हॉलमध्ये घट बसविते गोमतर शिपून. ऊन पडा ना कडा कडा, धुणं धानन लोक करीत तर भांडे घासीन येडे वाकडे. तिला म्हणीन बाई घासू लाग मला, पाय पसरून का व्हायना, एकटी काय मरू काय काय नाही बाय करीत, मरू परत तिकडं. अग बयो,
अग बया, ऐ शपथ.
अग बयो रेशमी, अग बया, अग लागलं माझ्या पायाला.
आत्या म्हणलं कोणता डुकर पडला असं?
काय म्हणले?
आ अगं असं कसं काय तुम्ही मध्ये पडता बरं आत्या?
अयो अण्णा, अगं ह्यो राडा कशाला काढला म्हणाला माझ्या.
कुठून नाही आता? हा मड्याला कशाला आहे? मड्याला असतं हे. आता एवढं घटाघुटीचं सामान नाही काढ, सगळं राडा नाही काढायचं का?
अगं मी थोबड वाजीत आले की घ्यायचं गटुड बांधून मी ते खोलीत टाकते ते आपल्या आरगडीच्या.
काय बोलत आहे? एवढं पवित्र महिना, एवढं पवित्र दिवस आणि तुम्ही असं सगळं उलट पसारा काढायचा असतो आणि तुम्ही म्हणताय रूम मध्ये कोंडायचं. 12 महिने तसंही माणूस धुत नाही, एकदा नको का धुवायला सगळं?
अगं हे कशाला मराय काढलं, हे कोणाच्या भरोश्यावर काढलं रेशमे?
तुमच्या भरोश्यावर काढल्या त्या.
मग तोंडात माराय कुणी नाही ग बाया.
मी हाय ना इथं. म्हणजे हे सगळं तुम्हाला मदत करू लागायला, मी तुम्हाला मदत करू लागना त्या.
अगं एवढं पोट घेऊन.
पोट घेऊन? हो आत्या, झाशीची राणी आपलं बाळ पाठीशी बांधून लढल्या होत्या आणि तुम्ही एवढं छटक वर काम हे असं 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 धुवून फेकीन मी.
हा, अगं हे असं असं धुयासारखं आहे वय.
तुम्ही चला. हा
हे बिछाना काढलास तू रेशमे.
आता धुवावं लागन, मरणाचं घाण झालंय, काळ्या काळ्या गोधाड्या झाल्या तर.
काय नको, ह्यो की मी गठुड बांधते ह्याच्यात सरक.
नाही नाही गोधड नाही नाही,
अगं रेशमे माझ्याच्याने नाही व्हायचं ग एवढं धुणं.
सगळं होईन, तुम्ही चला तर सही. एक काम करू, खाली घेऊन जाऊ तिकडं. ते आपले नाही का ते पलीकडचे ते आपल्या ओळखीच्या, त्यांचं बांधकाम चालू आहे ना, त्यांच्या बांधकामावर घेऊन जाऊ आणि तिथंच मस्त धुवू ना.
हा, अगं ती नाकतोंड मोडीन, म्हणशील चिंदी आणल्या आमच्या धुणं धुवायला.
नाही जेवढं पाणी लागन त्याचे पैसे देऊन टाकू.
नको रेशमी, माझं डोकं फटफट करायला लागलं. हे गटुड बांधू तुला कोणी सांगितलं तर हे कुठं ना मी बाहेर तर पडले की लगेच हे तुला सुचलं वय.
नाही, हे चुकीचं आहे, आपल्याला पसारा काढावाच लागन. किती काय झालं तर धुवावंच लागत आहे. एवढा पसारा घाण सगळं घरात चांगलं नाही वाटत.
अगं बाळातीन झाल्यावर काढू.
अहो बाळात पण टाइम आहे अजून.
अगं ती वासन मसन का काय आहे त्याच्यात टाके.
मशीनची लिमिट असते 7 किलो, आपलं एवढं सगळं पसारा 700 किलोचा, कधी कधी टाकणार ती मशीन मरून जाईन.
नाही मरत तिला काय आली नाहीतर रेशमे हे गटुड बांध, मी गोमतार आणीन.
नाही नाही आत्या, तुम्हाला माहित नाही, मी अशी गोदडी घेईन, तिला अशी अशी करून तिच्यावर निरमा टाकीन आणि जे पाण्यात बुडीन आणि जो घरका ये घरका ये
अयो मन का मोडला रेशमे, थोबड तोंडाची अशी गरका अशी, हे आता हलकं लागतंय गरका करायला. पाण्यात भिजवल्यावर दोन माणसं अशा आपटल्यावर होईन ते.
एक काम करा, कोणतरी ना कामवाली घेऊन या.
अगं कामवाली कुठं भेटायची रेशमे, ह्या महिन्यात त्यांना लय डिमांड असत आणि लय त्या भाव खात्यात, एक भेटायची नाही. हे गठुड बांध आणि त्या खोलीत टाक.
गठुडा गुठुडं काय मी बांधित नसते, ह्या साड्याने तर मी सगळ्या बाहेर फेकून देईन आणि गोधड्या सगळ्या बाहेर फेकीन. स्वच्छता चांगलं असते असतं की नाही, त्याच्यामुळं प्रयत्न करा आणि एखादी बाई सापडून आणा.
कुठं बाया भेटायची, कुठं बोंबला थिंडू.
सगळं भेटन, जा, सगळं भेटन, जा तुम्ही जाऊन या, जा लवकर, उठा उठा, पसारा ऊन पडले रपा रपा, ऊन पडत नाही तर पाऊस येईन दापा दापा, उठा.
मला असं झालं मोठ्याने रडन बाय मी. तुला कोणी सांगितलं होतं रेशमे?
आत्या आता कोणी सांगू नाही सांगू, दुर्घटना घडलेली आहे.
<laughs>
उठा ना आत्या,
ढकली ती बाई रेशमे मला
ढकलीत नाही, जावं लवकर, ऊन पडले बाय बाहेर, बाई उठा की, पाऊस यायचा बरं का नाही तर सगळ्या दुनियात एक तर पाऊस पडतोय मारणा मातीचा,
ठेव ना बांधून. हा ना, लय असं बेळ पडलंय बाय त्या ढगाला.
कुठं कुठं काय काय लई पाऊस, लई सगळ्या दुनियात लई पाऊस झालाय.
अगं ढगफुटी झाली. हा माणसं काढले त्या ह्याच्याहून घराहून त्या हेलिकॉप्टरनी.
माहितीये, तेच म्हणलं उठा आता तरी टाइम भेटलाय, पटकेशीन जावा, उठा.
रेशमे माझी हितच आलाय जीव हे बघून.
आत्या जाता कमी जाऊ.
अहो ताई, अहो धुण्या भांड्यावाली बाई भेटन का?
नाही हो, इथं नाही ना,
नाही. अहो लय ते रेशमीनी काढलंय धुणं आणि आता ती गरोदर आहे आणि माझ्याच माढ्याला काढलंय धुणं. म्हणलं एखादी बाई भेटली तरी नाही का?
नाही ना, इथं नाही ना आमच्या तिथं कोणाकडं,
कोणाकडे आहे का हो बाई धुण्यावाली?
पुढं विचारा बरं.
कोणकडे बघू बाई, लय वैताग आला. होय ताई, धुण्या भांड्यावाली बाई भेटन का?
नाही ना, आम्हीच नाही लावलं कोणाला आता.
हा ना, लय कार आला हो, हितवर आलं माझ्या ते एवढं काढलंय रेशमीनी धुणं आणि धुवा म्हणती मला.
हा.
पस्तावा आला.
ताई, अहो धुण्या भांड्यावाली बाई भेटन का? नाही तुमच्याकडे होती ना? नाही. काय करू बाई आता, कुणाला बघू आता, धुंडी ते आता असली तर धुण्या भांड्यावाली बाई भेटन का?
नाही ना बाया.
नाही.
हम्म. आज लगेच लागणार आहे का?
ओ हा ना, हे उघडलंय उलसक. रेशमीला म्हणलं होतं गठुडे बांधून एका खोलीत ठेवते,
हा मग.
पण नाही म्हणती, धुवायचंच म्हणती, गट बसवायचं तर धुवायचंय.
बस आहे. हा मग बरोबर आहे ना तिचं, मग जायचं ना मग तुम्ही मग जर
आणि मग आता बाय फाशी आली मला धुवायला.
का मग फाशी येऊ द्यायची, घट्ट बसवायचं आहे ना.
गट बसवायचं मी म्हणलं गोमतर टाकून बसविते, नको म्हणती, धुवायचंच म्हणती. आणि एवढं मोठं पोट आलंय तिचं, आता काय करू सांगा ताई?
काय काय करायचं, काय करायचंय त्याला, काय नाही करायचं.
हा मग
उद्या भेटन बाय.
उद्या?
हा.
उद्या कशाला, आज उघडले म्हणलं पिळून टाकलं असतं.
आज नाही भेटायची बाय.
त्यांना लय भाव आलाय.
हा मग सगळ्याच्या घरोघर तेच काम आहे की, भाव कसा यायचा नाही तर कसा.
हा हा, ती रेशमी भेटली तर असं सांगू नका, धुतलंच पाहिजे हे.
सगळ्याच्या घरोघर तेच आहे ना.
मला भांडू भांडू मुस्कट पाडीन ती.
आता माझी तरी काय चुकी आहे बाई, तुम्हाला कोणी भेटलं नाही काय नाही. होय आत्या?
रेशमे, ती बकेट घेतली का?
हा सगळं घेतलंय.
हळूच ये, हळूच टाक पाय.
मी हळूच टाकेल, तुम्ही हळूच चला, मला तुमची काळजी लागली.
तुझं चाललं होत लय कुठं नाही भाड्याला कार.
तरी बरं आहे ते मोठंवाला पोत तिकडं आधीच टाकलंय म्हणून.
अगं भयो रेशमे, वडगे होणी पडू दे मला, मग तुझ्या बघते तुझ्या बियत.
हळूच बोलू नका ना, किती खाली संकट असू.
ये भयो,
भयो आत्या उचला पटकेशीन, साड्या खराब झाल्या बाई ग.
साड्याचं पडलं, माझा पाय त्याच्यावर घसरला होता.
मा सोन्यासारख्या साड्यानं जर काही झालं असेल ना तर बघा.
म्हणजे सोन्यासारख्या तुझ्या साड्या मी घाण गटर सारखी का मी?
तसं नाही, दाखवा सारखा बाई.
ठीक आहे, तिथं असते ह्याच्यात मी जात असते. रेशमी सरक तू बाजूला. मला म्हणते होय सोन्यासारख्या साड्या मी घाण आहे.
उलट मी निघून जाईन, एकटीला धुवावं लागन, पटत आहे का?
हो इकडे चल चल, दर डोक्यावर दे माझे दर.
बरोबर. आता यांच्याकडून कसं करून घेते ना, दरवर्षी परमा पिठा पाडित्यात.
काय म्हणली?
चला ना चला, तुम्हाला त्रास होईल म्हणून मी आले.
दर
आत्या दोन जीवाची बाई तुमच्या सोबत आली.
रेशमी दर, हात लाव, हात लाव, हात लाव.
बरं आहे मोठं पोत तरी तिकडच ठेवलंय ते बघा. चला
अगं दिसना ना मला.
हा चला हळूहळू
चल. दसरा ना पार माणसाचा वसरा काढी तू. हे बाया, रेशमे, रेशमे, ए ज्ञान गेलेले अगं झोपली काय थोबड तोंडाची?
आ?
म्हणलं होतं नको जाळ करू त्याचा तसाच हे. आता ते वाळण का लवकर?
पाऊस कस काय यायला लागला?
उंदीर मेले होणे वास सुटन त्याचा. पाऊस कसा आला?
अयो आत्या, काय करायचं बाई आता?
घाल करा आता, हे भिजले सगळे. बसली फतकाल मांडून तिथं.
हात द्या.
रेशमे तसे नको उठू, थांब.
कशी उठू?
हा, असा हात टेकव खाली.
असं.
हा.
अगं बाया,
नको म्हणत होते, गोम तर शिपला असतं झालं असतं काम. ऐकते वय अगोदरपणा.
त्या निर्मा चला पटापटा. काय पावसाला आताच यायचं होतं, रोग आला. हा, अर्ध्या लोकांचा सुकला असन नसन सुकला, माणूस एवढ्या कष्टाने करीत आहे ना, असं असतोय कुठं?
धर
मी काय करते आता, ह्या सगळ्या नवीन साड्या आहेत माझ्या, है की नाही, आणि तुमच्या पण, तर नाही पटापटा निर्म्यात घाली ते आणि
उदळ त्याला, म्हणजे सगळं वाऱ्याने जाईन. 500 साडी असन, 500, 1500.
निरमा थोडाच लागन, थोडा थोडा टाकी ते. नाही आपल्याला 50 किलो निरमा लागायचा.
50 किलो ते नाही म्हणत, जाती की चिंदेच आणती, जाती की चिंद्याचाच बोळा आणि ती हे 50.
आला आता चिंध्यावर साड्या बघू बघून आता माझ्या चिंध्यावरच आलाय सगळं.
धर कोम त्याच्यात, त्या इटकरीवर बस हळूच, नाही तर खाली भिजू दे. आता नाही वाळल्या का नाही? धर. मला तर हे साड्याचं गटुड बघून ना माझं डोकं फिरण बाई अजून. चार लोक ऐकत आहेत.
पण एवढूशा साड्या आहेत माझ्याकडे, काय लई येतोय ते, एकच गोणी आहे आणि अजून एक घरी गोणी भरन बस.
घरी दोन गोणे हे तर रेशमे कपाट असं वकाय लागलंय, कपाट कपाटातले अजून तसेच आहे. धर.
बाई हे सण सुद्धा आलं ना, साड्या बाहेर काढावं लागतात आणि सगळं सासूला दिसत त्यात, लय अवघड आहे.
काय म्हणते आता, बडबड काय करते? धर.
आत्या साडीला कलर लागला माझ्या,
मग एका त्यात कोंबून आणलं, मी पडले तिथं भिजला असन.
बघितलं का? सगळं तुमच्यामुळेच होत्या गाड्या. माझ्या सोन्यासारख्या साड्यांना वाय खराब नका करू.
हा, सोन्यासारखी मी अशी गिलटासारखी, लबरासारखी, तारपत्री सारखी, भंगार सारखी आहे काय मी?
का बसा काही बडबड बडबड करीता गाड्या कोणत्याही गोष्टीच.
आता ह्या चिंध्या आणते उचलून, हे बाळा बाळा चाललेत कलर त्याची, मी काय करू?
ती लाल साडी आहे म्हणून त्याचं जाते आता, नवीन आहे, एकदाच घातली फक्त तिला.
हा, एकदाच घालू घालू फेकून देते. साबण घोळसू का त्याला?
नाही नाही नाही, जास्त नका लावू,
नाही, असा असा चिटकी ते नुसता.
अवघड आहे बाई.
रेशमे मनगट दुखायला लागले. तू तर म्हणली अशी धरीन अशी आपटीन, अशी धरीन अशी आपटीन, कुठं गेला आता?
हा काढून ठेवलं म्हाडाला कार एवढा मोठा. ते बघू बघू मला असं उरदार पाय लागलं रेशमी.
मी कधी म्हणलं होतं की मी सगळं काम करीन म्हणून? होय आत्या, काय आत्या, आम्ही आता जेवढं करू राहिले तेवढं लय झालं. आणि तर मी एवढं पण केलं नसतं, मी झोपण घरी जाऊन.
अगं रेशमे, सोनी पोटात होती माझ्या त्यावेळेस माझ्या सासूनी असं दसऱ्याचा काढला राडा, आणि ते बी आता हिथं तर तुम्हाला नुसता पाईप आहे. अगं नदीला नेलं तर धुणं धुवायला मला, गटुड एवढं मोठं पोट, गटुड डोक्यावर, आणि भांड्या माझ्या सासूनी भांडे मागून आणले, भांडे घासून तेवढं कपडे धुवून धावून वाळा एकटीने घालून, हा आणि एवढं एवढं पोट आलं तर काम करायचा कठाळा तुम्हाला.
आत्या आता जुन्या गोष्टी नका सांगू. आता मी गोधड्या आपटायच्या आणि हे न ते न ह्या गोष्टी गेल्या, आता काही नाही होत.
रेशमे, एवढूशा 4 साड्या घातल्यात आता ह्याच्यात, तर अर्धा ते ह्याचा पुडा टाकला सरपचा असा उधळू उधळू, त्याच्यात सगळं धुणं निघलं असतं. ह्यानी माझा जीव असा जळतो.
काय जीव जळवतो? दरवेळेस तुमचं हेच असतंय, एवढूस टाकायचं, एवढूस निरमा टाकून काय होतंय?
ये अर्धा आताच फोडलाय, अजून कोपरा नाही त्या चिंध्यांचा.
मागच्या वर्षी आत्या 10 किलो निरमा लागला होता कपडे धुवायला.
हा आता 20 किलो आणायचा होता, नाही तर कंपनीच आणायची होती.
दरवेळेस असतंय घरात किराणा भरायचा असन, काही करायचं असन, दरवेळेस हेच आहे बाई तुमचं, नुसती किरकिर किरकिर घरात.
किरकिर नाही, जरा जतायचं शिका. नुसतं उदान वाढ आहे, संपलं की आणा संपलं की आणा. धरे पीठ पटापटा उघडलंय उलसक तर केस माझे उभा राहिले
काय पाऊस आला होता बाई, बरं झालं, बरं वाटत आहे.
त्या चिंध्या बघून, चिंध्या बघून केस उभा राहिले माझे.
हा
धर
दरवर्षी मी करीत तवा नाही, या वर्षी आता पडलंय दपाडक तर कसं होतंय आता.
आता ह्या वर्षी आता दबडका पडला, पुढल्या वर्षी क्या क्या घेऊन बसा घेऊन बसा.
काय नाही, तुम्ही म्हणता ना आणते इकडं टाबर, मी त्याला सांभाळीते, धू कपडे.
हा
बघा ना पुढच्या वर्षी बघू ना आपण किती मला लेकराकडेच बसू देताय आणि तुम्ही कपडे धुताय.
हा
काय नसतंय सांगायच्या गोष्टी आहेत, दिसन सगळं.
रानात गेलं तरी आम्ही टिवटनं असं रवायचो आणि त्याला झोळी बांधायचो लेकराची, आणि सनकिनी काम करायचो. कुई लेकरू केलं की बघितलं की अगं पोरगी पोरग उठलंय ग, पोरगी उठली की तेव्हा पळत जायचं आणि लेकराला घेऊन यायचं. आता तसं नाही बाय, आता करता तुम्ही काम. आवर पटकिनी, तोंडात नुसतं भटखाना होतोय बडबड करू करू.
काही झालं तर आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं.
ते तर लय त्रास होतो सांगायचा, सांगितलं नाही पाहिजे, ते सांगितल्यावर लय त्रास होतोय.
अयो काय खरं नाही बाई.
तुमचा जमाना आला पाहिजे परत, आमचा नाही असं, आमचं नाही तसं.
आता हात चालिता का तोंडच चालवायचंय?
झालंय पाणी टाक ह्याच्यात, हे पाणी जरा फेकाटून दे, त्यातच नको वांबळू.
मोटर चालू करावं लागन, मोटर चालू करते थांबा.
हा ही साडी घेतली, जड बदक हे नुसत्या काचाच त्याला.
तुम्हाला दरवेळेस सांगत असते मी, हा जेव्हा आपण आपलं घाटाचं निघत ना तेव्हा सांगत असते आत्या की या चिंध्या चांद्या जेवढे पण खराब निघत आहे ना सगळं पोत भरू भरून तिथंच ठेवीत आहे, परत परत ठेवीत आहे, फेकून देऊ, जाळून काढू, सगळं डाळून टाकायला काय होतंय बरं?
हा आता काय म्हणतात ना ते ह्यानी पुसायचा लय आलं म्हणून नाही ही करावं, मागचं इसरावं नाही.
पण ते सगळे खराब कपडे झालेले तर किती दिवस ते ठेवायचे काय माहिती, बोचक भरू भरून.
धुवून धावून आमची सासू म्हणायची उशात भरायची, धुवून धावून ते.
आता उश्या बनू, गोधाड्या बनू त्यांच्या.
आता कापसाच्या उश्या घेत्यात, महिना झाला नाही का त्याचे गोळे होते असे मानाचे असे वाटा लागत्यात. अशी कपड्याची उशी देते तुला करून कशी मऊ. आता बाळातपणात बघ, आता बडबड कर नको रेशमे, मला चहाची तलब झाली.
आता चहा नसतो भेटला संध्याकाळपर्यंत. हॅलो मम्मी, अगं बाई मरणा मातीचं काम करू करून घेऊ राहिली बाई माझी सासू. मरणा मातीचं असं गोधड्यान चादरीन एवढ्या साऱ्या साड्या भासाक भर दोन चार पोते, हा कसं करायचं सांग बरं. मस्त करू लागू राहिला तर तो विषय नाही, पण व्हायना ना माझ्याकडून. हा मरणा मातीचं काढू काढून ठेवलंय अगं, नाहीतर काय आहे, डोक्याला ताप आहे उगाचच.
रेशमे कोणाचा फोन आहे?
आ कंपनीचा आहे आत्या, ते म्हणते की लोन घ्यायची का लोन?
नाही म्हणा गठुडं द्या आम्हाला बांधून.
हा
ठेव फोन, चल.
हा चल ठेवू का? ही बघा ना, यांनी मला ना बर्थडेला घेतलेली साडी मागच्या वर्षीची.
हा चिंध्यातच पैसे घालायचे नुसते.
लय बाई ह्या बर्थडेला आता आत्या यांचा वाढदिवस येऊ राहिला, यांच्यासाठी काही ना काही करावं लागेल मला, आहे की नाही? दरवेळेस माझ्यासाठी काहीतरी करते, आता ह्या वेळेस म्हणलं काहीतरी त्यांच्यासाठी मी करावा.
हा चार चार आणे ठेवले असतील डब्यात घालून, तेव्हा काढून करायचे.
आत्यानी मला मागच्या वर्षी लय काम करायला लावलं होतं, आता मला पण काहीतरी करावं लागल. आत्या आई ग, लय कळ आली पोटात,
काय का अगं बया, अगं रेशमी काय झालं?
चमक येऊ राहिली लय.
बस इथं, इथं बस, बस खाली बस बस.
आई ग, आई ग.